Good morning guys, welcome back a new vlog. आणि मी संजीवनी तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. आई, अण्णा, हेला, पिल्लू आणि मी आम्ही रिक्षात बसून कुठे चाललो आहे तर आज आईचं चेकअप आहे. दर महिन्याला चेकअप असतं. तर गेले 2 महिने आम्ही या चेकअपला आलोच नव्हतो. आणि सध्या काय आहे ना, शुगर तिची खूप लो होती आहे. तर डॉक्टरांनी चेकअपसाठी बोलवलं होतं. आणि हेला आमची अजिबात घरी राहत नाही, सो तिला पण घेऊन आलेत, कारण घरी शार्विल असल्यामुळे त्याला ठेवता नाही येत, तिला ठेवता येत नाही. सो चेकअप झालेलं आहे आणि डॉक्टर सगळं ओके ओके आहे असं म्हणालेत. फक्त त्यांनी एक छान सल्ला दिला आईला की दर 2 तासांनी आईने खाल्लं पाहिजे आणि तिने थोडंसं जेवणाकडे लक्ष दिलं पाहिजे. जेवणामध्ये हलगर्जीपणा नाही चालणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, कारण तिला वीकनेस खूप लवकर येतो. 2 साहजिकच आहे की तिचे 3 म्हणजे 2 हार्टचे ऑपरेशन आणि एक पोटाचं असं ऑपरेशन झालेलं आहे. त्याच्यामुळे तिला ब्लड खूप गेले, त्यामुळे खूप वीकनेस लवकर येतो. सो तिने थोडंसं जेवणाकडे लक्ष दिलं ना, बाकी तिचे सर खरंच हेल्थ खूप चांगली आहे. आणि
इकडे हॉस्पिटलच्या अगदी समोर आहे ना, भाकरे पिढी म्हणून आहेत फिशवाले, त्यांच्याकडून आता आपण फिश घेणार आहोत. बघूया फिश कुठले कुठले आहेत.
इथून बारीक आहे, बारीक मधले नाही, बारीक मधली नाही, मोठी काहीतरी.
वाम आहे, बघूया.
रावस कोणता आहे म्हणजे आपल्याला माहिती हो का तो मासा.
तर आपण रावस घेतलाय 64.
तर गाईज, आम्ही तिथून फिश घेतली. रावस हार्ट पेशंटला खूप चांगली असते.
परत तुझ्याकडे बॅलन्स नाही.
सो मग मी म्हटलं चल मी फ्राय करून देते. सो आई ज्या बिल्डिंगमध्ये राहते तिथे नॉनव्हेज अलाव नाही आहे. सो फिश वगैरे तर अजिबात नाही. सो त्यामुळे मी तिला म्हटलं की मी घरी करून देते तुला, चल. मग ती इकडे आली आणि तिला मस्त असे सुंदर फिश फ्राय करून देते. आणि हे बघा, अशा प्रकारे मी मस्त फ्राय करणार आहे. जे आपलं लाल मीठ, लाल तिखट मिरची वगैरे असं सगळं, आलं लसूणची पेस्ट वगैरे, लिंबू वगैरे मस्त पिळून छान थोडंसं 10-1 मिनटं मॅरिनेट करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर आता रवा आणि तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये सुद्धा आपण लाल मिरची पावडर आणि तिखट मीठ असं सगळं टाकून फ्राय करणार आहोत. सो अशी बेसिक ही आहे. जर तुम्हाला पूर्ण बघायचं असेल तर मी लवकरच तो ब्लॉग टाकणार आहे, ते देखील तुम्ही नक्की बघा. सो अशा प्रकारे मी आईला म्हटलं जेवून जा.
हे डबे सगळे बदलून टाकू.
थांब.
थांबली आहे आणि तिला आता मस्त चमचमीत असे मासे फ्राय करून देते. आणि मी घरी फ्लॉवर वगैरे पण आधी करून गेली होती, सो तो देखील आहे जेवणामध्ये.
ह्याला लाल वास.
आणि नेहमी तुम्ही मासे फ्राय करताना ना लसूण थोडासा ठेचून तो तव्यामध्ये आधी हे करा, टाका, तो थोडासा फ्राय होऊ दे, एकदम म्हणजे करपून नाही द्यायचा, पण लालसर होईपर्यंत फ्राय होऊ द्या. त्याचा जो म्हणजे तिखटपणा आहे तो कमी झाल्यानंतर आपले मासे रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये मस्त फ्राय करून आपण तव्यावर टाकायचा. सो आता हा तवा जो आहे तो मी फिशसाठी किंवा चिकन फ्राय करण्यासाठी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे नाही तर तुम्ही कमेंट करा की हा तवा असा का झालेला आहे, तर तो माझा फ्राय वगैरे करण्याचा तवा आहे. सो चला आता हे फ्राय करते आणि यांना जेवायला वाढते.
तूच खाल्लं.
रुद्रा, टेस्ट कर.
अगं बाई, ह्याला टेस्ट करायला द्या. ह्याला करती.
गरम आहे.
तुटून खा बाबा, तुटून.
खूप टेस्टी झालं.
मस्त. गाईजमध्येच व्हिडिओ करायचा मी विसरून गेले आणि आता यांना जेवण वगैरे निघालेत. आता म्हटलं चहाचा एक राऊंड घेऊया. हे घे. आई झोपल्यात आमच्या इकडे अजून. जरा हे घ्या ना, इथं ठेवू का? हेलाला गाई लागली आहे घरी जायची. हेला कुठं जायचं? हेला चाललंय तिचं कधीपासून. आई घे चहा. इकडे रुद्रा मॅगी खातीये. प्लीज कमेंटमध्ये सांगा हिला मॅगी खाऊ नको म्हणून. हे खूपदा सांगून झालं, ही मुलगी काय ऐकत नाही.
महिना संपत आला.
नाही, आपल्या महिन्यातून दोनदा झाला, आमचं ठरलंय महिन्यातून तिला फक्त एकदा मॅगी द्यायची आहे. पण हिने चिटिंग केली यावेळेस. आई आली, तिने चांगला चान्स मारला आईसमोर की मला मॅगी घ्यायची, मॅगी घ्यायची है ना. हा, म्हणजे तिला कळून चुकलं की मी आता आईसमोर नाही. पण नेक्स्ट टाइम I तू पण तिला सपोर्ट नाही करायचा अजिबात. याच्यासाठी तर नाहीच नाही, मॅगीसाठी नाहीच, समजलं? प्रॉमिस दे, नेक्स्ट टाइम महिन्यातून एकदाच आपली. ओके?
महिन्यातून एक.
ओके.
त्याच्यात पण त्याच्यात पण किडे असतात.
दे. दे लवकर, त्याच्यातले किडे मग सगळे पोटात जाईल ना. ओके, हिने प्रॉमिस केले आता तुम्हाला सगळ्यांसमोर की महिन्यातून फक्त एकदाच मॅगी खाणार. बघूया आता.
आई निघाली आता. तर गाईज, आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.